तर डीमार्टची प्राईज आहे 196 पर लिटर आणि याची आहे 211 रुपये. हाय एव्हरीवन, नमस्कार and welcome back to my channel. तर आज आपला डेली routine vlog नाही आहे किंवा मग काही टिप्सवाला व्हिडिओ नाही आहे, तर आजचा व्हिडिओ रिक्वेस्टेड आहे आणि ॲक्च्युली तुमच्या अशा काही कमेंट्स होत्या ना की त्यावरून मला हा व्हिडिओ बनवावा लागला. तर तुम्ही माझे डेली रुटीनचे व्हिडिओज बघत असाल तर त्यात मी फ्रीमध्ये रिलायन्सचं इतके वेळा प्रमोशन केलं आहे आणि आम्ही इतके वेळा रिलायन्समध्ये जात असतो छोटं सामान आणण्यासाठी किंवा मोठं काही आणायचं असेल त्यासाठी, म्हणजे कमी ग्रोसरी म्हणा, भाजी म्हणा, फ्रूट्स म्हणा किंवा मग नॉर्मल किराणा म्हणा, तो आणण्यासाठी मोस्ट ऑफ the time रिलायन्समध्येच जातो. पण बऱ्याच जणांच्या अशा कमेंट होत्या की नीता तू रिलायन्समध्ये नको जात जाऊ, तू डीमार्टमध्ये जात जा, महिन्याचा किराणा भरत जा किंवा डीमार्टमधून सामान आणत जा, तिथून तुला जास्त स्वस्त पडेल आणि तुझे पैसेही वाचतील. तर ॲक्च्युली हेच मला आज तुमच्याशी शेअर करायचं आहे की ॲक्च्युली किती पैसे वाचतात, रिलायन्स महाग आहे की डीमार्ट महाग आहे, हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये मी कवर करणार आहे. आणि त्यात मी काही ग्रोसरी आयटम आणलेले आहे जे मागच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी शेअर केले होते आणि त्यात मी विचारलंही होतं, फक्त एकच होती, तिने बरोबर अंदाज लावला होता की येस, मी प्राईस चेक करण्यासाठी किंवा कम्पेअर करण्यासाठी या सारख्या वस्तू आणलेल्या आहेत. जसं की रिलायन्समधून पण रवा आणलेला आहे आणि डीमार्टमधून पण रवा आणलेला आहे. सो असे सेम सेम आयटम आणलेले आहेत आणि अगदी बेसिक आयटम म्हणजे डाळ, तांदूळ, रवा, शेंगदाणे, पोहे हे सगळं जे बेसिक लागतं ना ते आणलेले आहेत आणि त्याचंच कम्पॅरिझन मी करणार आहे, कारण बाकीच्या वस्तू ऑलमोस्ट त्याच रेटमध्ये असतील असं मी म्हणजे असं मी आता कन्सिडर करते, कारण सगळंच जर सामान आणलं असतं ना तर खूप जास्त झालं असतं. म्हणून मी फक्त काही वस्तू आणल्या आहेत आणि त्याचे रेट्स, दोन्ही याचे रेट्स विथ कम्पेअर करून मी हे सगळं नोट डाऊनसुद्धा केलं आहे. सो चला मग आता रिलायन्स आणि डीमार्टचा कम्पॅरिझन करून बघूया आणि काय होते शेवटी रिझल्ट हे तुम्हाला सगळ्यात शेवटी कळेलच. तर हे बघा, हे असं मी असं छान असं लिहून ठेवलेलं आहे, डीमार्ट आणि रिलायन्स आणि त्यानंतर इथे आयटम्स आहेत म्हणजे ग्रोसरी आयटम्स आहेत. तर सगळ्यात आधी आता रवा मी बोलले होते, तर हा आहे रिलायन्समधला रवा आणि हा आहे डीमार्टमधला रवा. आता हा एक किलो आहे आणि हा मी अर्धाच किलो आणला कारण ऑलरेडी एक डब्बा भरून होता, पण मी 1 kgच्या रेटनुसारच तुमच्याशी शेअर करते. तर डीमार्टच्या 1 किलो रव्याची प्राईस आहे 48 रुपीज आणि रिलायन्समध्ये आहे 50 रुपीज. इथे 2 रुपयाचा फरक पडला. आणि आता हा जास्त तर आपण आणत नाही, महिन्याला जास्तीत जास्त 2 किलो आणतो, तर इथे 4 रुपयाचा फरक पडेल. सो हा होता पहिला नंबरचा आयटम. त्यानंतर आहे बेसन.
तर बेसनमध्ये मी दोन्ही ठिकाणाहून ना 500 ग्राम बेसन आणलेलं आहे, डीमार्ट आणि रिलायन्स. तर डीमार्टमधली प्राईस आहे, आता मी हे किलोनुसार सांगते, मी अर्धा अर्धा किलोच आणला आहे कारण मला फक्त प्राईस कम्पेअर करायच्या होत्या आणि ऑलरेडी माझ्याकडे सामान होतं. सर डीमार्टची 1 किलोची प्राईस आहे 90 रुपीज kg आणि रिलायन्सची आहे 94 रुपीज kg. तर मोस्टली आपण महिन्याला मला वाटतं की 1 किलो बेसन पुरेसं असतं, खूप काही बनवत नाही, मी तरी नाही बनवत बेसनाचं. तर इथे पण 4 रुपयाचा फरक पडलेला आहे, डीमार्ट रिलायन्सपेक्षा 4 रुपयांनी स्वस्त आहे. त्यानंतर आहे तेल. आता तेलामध्ये थोडासा फरक पडू शकतो. इथे ना मी सरसोचं तेल आणलं आहे आणि दोन्ही सारख्या बॉटल्स आणलेल्या आहेत. हे बघा, दोन्ही सारख्या बॉटल्स आहेत, सरसोचं तेल आहे आणि तेलाची किंमत ना रिलायन्समधली आहे ती 196 रुपीज आहे. आता ॲक्च्युली MRP तर दोघांवरही सेम असेल, पण ऑफर्स असतात किंवा रेट थोडेफार कमी झालेले असतात. तर डीमार्टची प्राईस आहे 196 पर लिटर आणि याची आहे 211 रुपये. पण खरं सांगू, यावेळी मला असं वाटतं की हे तेल यावेळी महाग मिळालं, अदरवाईज आम्ही रेग्युलर आणत असतो तर 192, 193 असं आम्हाला मिळतं. पण काय माहिती यावेळी जरा महाग मिळालं, त्यामुळे थोडासा फरक तर आहे, म्हणजे 15 रुपयाचा फरक पडलेला आहे 196 आणि 211 रुपये. त्यानंतर चौथ्या नंबरचा आयटम आहे तांदूळ आणि तांदळामध्ये मी दोन्हीकडून वडा कोलम तांदूळ आणलेला आहे. तर हा पण आहे 2 किलो आणि हा पण मी 2 किलोच आणलेला आहे. याची बॅग जरा फाटली होती त्यामुळे मी असं बॅगमध्ये ठेवलं आहे याला दुसऱ्या. तर वडा कोलमची डीमार्टची प्राईस आहे 58 रुपीज kg आणि रिलायन्समध्ये पण 58 रुपीज kgच आहे. आता तांदळामध्ये पण थोडाफार फरक पडू शकतो, पण मोस्टली आम्ही एखादा बासमती तांदूळ आणतो, सुरती कोलम किंवा वडा कोलम असतो. तर वडा कोलममध्ये काही फरक नाही आहे. त्यानंतर आहे तूर डाळ. तूर डाळमध्ये पण आपण कोणत्या क्वालिटीची वापरतो ते महत्त्वाचं असतं. तर दोन्ही ठिकाणाहून मी लातूर तूर डाळ जी असते ना ती आणलेली आहे. ही 2 किलो आहे आणि ही 1 किलो आहे. पण केजीची प्राईस आहे इथे 100 रुपये किलो डीमार्टमध्ये आणि इथे आहे 102 रुपये किलो लातूर तूर डाळ असते त्याची प्राईस. आणि नॉर्मल याच्यापेक्षा आणखी महाग पण मिळते किंवा स्वस्त पण असतात. तर त्यानंतरचा नेक्स्ट आयटम आहे मीठ. आता इथे मी नॉर्मल मीठ न आणता सेंदा मीठ आणलेलं आहे. Pink rock salt, pink rock salt packaging थोडीशी वेगळी आहे पण ब्रँड सेम आहे. आणि डीमार्टची प्राईस आहे 39 रुपये पर kg आणि याची आहे 42 रुपीज पर kg. So इथे पण 3 रुपयाचा फरक पडलेला आहे मिठामध्ये. नॉर्मल मीठ मी चेक केलं नाही कारण यावेळी सेंदा मीठच आम्हाला आणायचं होतं. कधी कधी ना मधून मधून सेंदा नमक पण खाल्लं पाहिजे, त्यामुळे असे चेंजेस करत राहायचे. मी आणलेले आहेत. त्यानंतरचं आहे रेड लेबल नॅचरल केअर चहापत्ती आणि मोस्टली आम्ही हीच वापरतो.
तर डीमार्टची प्राईज आहे 145 रुपीजला 250 ग्राम आणि रिलायन्सची प्राईज आहे 135 रुपीज 250 ग्राम. तर इथे 10 रुपयाचा फरक पडला, रिलायन्समध्ये 10 रुपयांनी स्वस्त आहे ही. त्यानंतर काजू, आता हा थोडासा वेगळा आयटम आहे पण आमच्या लिस्टमध्ये हा पण होता, कारण ड्रायफ्रूट पण आपण आणत असतो ग्रोसरीमध्ये, ड्रायफ्रूट पण असतं. तर इथे खूप मोठा फरक पडला ॲक्च्युली काजूमध्ये, म्हणून मी सगळ्यात शेवटी ना काजू जो आयटम आहे तो काढून पण टाकेल आणि त्यानंतर परत एकदा शेअर करेल. तर डीमार्टची अर्धा किलोची प्राईस आहे 469 आणि रिलायन्समध्ये फक्त 438ला काजू मिळाला. इथे खूप मोठा डिफरन्स आहे, 38 आणि 69 किती डिफरन्स आहे बघा, म्हणजे जवळपास 40, 50, 60, 70, 30 रुपयापेक्षा जास्त डिफरन्स आहे इथे काजूमध्ये. पण हा जो आयटम आहे तो मी नंतर सगळ्यात शेवटी काढून पण कॅल्क्युलेशन करून तुम्हाला दाखवेल. त्यानंतर मैदा, तर मैद्याची प्राईस आहे 50 रुपये kg आणि रिलायन्समधून पण जो मैदा आणला आहे त्याची पण प्राईस आहे 50 रुपये kg. इथे काहीच फरक नाही आहे. त्यानंतर आहे शेंगदाणे, आणि शेंगदाणे एकच असतात, त्यात काही क्वालिटी वगैरे नसते आणि पॅकेटवाले मी काही आणत नाही, जे नॉर्मल असतात ना, खुले असतात तेच आणते. तसेच मी डीमार्टमधून पण आणले आणि तसेच रिलायन्समधून पण आणले. तर डीमार्टमध्ये आहे 131 रुपये kg आणि रिलायन्समध्ये आहे 139 रुपये kg. त्यानंतर सगळ्यात शेवटचा आयटम आहे पोहे. पोहे पण 1 किलोच्या रेटनीच मी आणलेत. पोहे डीमार्टमध्ये मला मिळाले, हे पण पॅकेटवाले नाही आहे, जे नॉर्मल खुले असतात ना तेच मी आणत असते, जाड पोहे आहे. तर डीमार्टमधली प्राईस आहे 59 रुपीज पर kg आणि रिलायन्समधली आहे 49 rupees per kg. So overall असे सगळे आयटम्स आहे, सगळं मी इथे लिहिलेलं आहे. आणि बघा डीमार्टमधली जी प्राईस आहे ती 1385 रुपये झाली सगळे टोटल केल्यानंतर आणि रिलायन्समधली झाली 1368 रुपये. तर अशा प्रकारे रिलायन्स आणि डीमार्टमध्ये खूप जास्त काही फरक नाही आहे. आणि हा जो मेन आयटम होता थोडासा महाग काजू, हा जरी आपण मायनस केला ना तरी पण 1368 म्हणजे रिलायन्सच्या प्राईजमधून ही प्राईज मायनस केली काजूची तर 930 येतं आणि डीमार्टच्या प्राईजमधून डीमार्टच्याच काजूची प्राईज मायनस केली तर 916 रुपये, म्हणजे इथे पण फक्त 17 रुपयाचा फरक पडलेला आहे. सो खूप असा फरक नाही आहे. आता हे आयटम्स कमी आहेत मान्य करते, पण आपण पूर्ण ग्रोसरी जरी भरली ना तरी पण 100 रुपयाचा फरक पडेल जास्तीत जास्त, 100 किंवा 150 रुपयाचा.
त्यापेक्षा जास्त काही पडणार नाही असं मला तरी वाटतं, कारण ऑलमोस्ट मी जे लागतात जास्त ते आयटम सगळे कवर केलेले आहेत. आणि म्हणूनच ना मी डीमार्टपेक्षा जास्त रिलायन्समध्ये जाते. आणि खरं तर आपल्याला वाटतं डीमार्टची खूप जास्त हवा आहे म्हणजे डीमार्ट स्वस्त आहे किंवा डीमार्टमधूनच सगळा किराणा आणला पाहिजे, पण ॲक्च्युली तसं नाही आहे. कधीतरी हौस म्हणून माझ्यासारखे जातात आणि भरभरून सामान घेऊन येतात, कारण डीमार्ट म्हणजे स्वस्त तर मला अजिबात वाटत नाही. ग्रोसरीच्या बाबतीत एक वेळ असेलही, जे फक्त ग्रोसरी आणायसाठी जातात, महिन्याला जातात त्यांच्यासाठी ठीक आहे, पण माझ्यासारख्या बऱ्याच जणी असतील जे डीमार्टमध्ये जातात, भरभरून सामान तर घेतातच, पण त्यामध्ये एक्स्ट्राच्या कितीतरी वस्तू असतात, जसं किचन आयटम, काचेचं बॉल, प्लेट, कपडे असतात, हे सगळं जास्तीचं आणलं जाते आणि तो जास्त खर्च होतो मला तरी असं वाटते. त्यामुळे एखाद्या वेळी गेलं तर ठीक आहे, पण असं जर तुमच्या जवळपास असेल ना एखादं स्टोअर जिथे थोडाफार फरक पडत असेल तर तेवढं ॲडजस्टेबल आहे, आपला वेळ वाचतो आणि आपण कधीही आणू शकतो, ते पण महत्त्वाचं आहे, नाहीतर मग डिपेंडन्सी राहते, हे सगळं असतं. आणि आता याची कंपॅरिझन तर मी केली, पण नॉर्मल जे शॉप असतात तिथे ना ऑन MRP मिळते, त्याचं पण कंपॅरिझन मी आता हा व्हिडिओ माझा कसा तुम्ही बघता किंवा किती याला प्रतिसाद मिळतो त्यावरून मी तो सुद्धा व्हिडिओ शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. या व्हिडिओवरून जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आणि असं होतं आजचं माझं रिझनही हेच आहे की मी रिलायन्समध्ये का जाते. तर I hope तुमच्या प्रश्नाचं उत्तरही तुम्हाला मिळालं आणि मोस्ट ऑफ कम्पॅरिझनही मी करून दाखवलं, त्यावरूनही तुम्हाला आयडिया आलीच असेल. सो चला मग आत्ता मी व्हिडिओला इथेच एंड करते आणि ही जी शीट आहे ना ती परत एकदा स्क्रीनवर जशी दिसते ना तशीच मी शेअरसुद्धा करते, म्हणजे तुम्हाला आणखी जास्त कळेल. सो चला आत्ताचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.